उरण व शिळफाटा महिला अत्याचाराच्या घटनेविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस महिला शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं.
राज्य शासनानं राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, परंतु दुसरीकडे महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. गेल्या महिन्याभरात उरण आणि शिळफाटा इथं महिलांवर अमानुषपणे अत्याचार करून त्यांचा निर्दयपणे खून करण्यात आल्याच्या घटना घडल्या आहेत. यामुळे राज्यात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. महिलांवर होणाऱ्या या अत्याचाराच्या घटनाच्या निषेधार्थ राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं बुधवारी 31 जुलै रोजी राज्यभरात निषेध आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. याबाबत अधिक माहिती सुनीता रोटे यांनी दिली.
आज महाराष्ट्रामध्ये बीजेपीची सत्ता आहे, केंद्रात बीजेपीची सत्ता आहे, पण महाराष्ट्रामधील मी असा फडणवीस साहेबांना आणि मोदी साहेबांना प्रश्न विचारू इच्छिते, आज महाराष्ट्रामधील महिला आणि मुली सुरक्षित आहेत का? गेल्या महिन्यात अतिशय वाईट आणि निर्घृण घटना घडली. यशस्वी शिंदे या नावाची मुलीवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आला. त्याचबरोबर आज मला वाटतं पुजाऱ्यांवर देखील महिलांचा विश्वास राहीना अशी गोष्ट झालेली आहे. जे पुजारी रोज देवाची पूजा करतात ते पुजारी जर असं करायला लागले तर महिलांनी करायचं काय? त्यामुळं आज आम्ही कलेक्टर ऑफिसला येऊन कलेक्टर निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महिला मुली कुठेही सुरक्षित नाहीयेत, त्यामुळं आमची शासनाला विनंती आहे, आम्हाला सुरक्षा द्या. तुम्ही जे 1,500 रुपये महिन्याला लाडकी बहीण म्हणून तुम्ही देणार आहे ते आम्हाला नको, आम्हाला फक्त आमची सुरक्षा द्या. आम्हाला निस्वार्थपणे बाहेर वावरू द्या. ज्या मुली शिकतात, कॉलेजमध्ये जातात, ज्या जॉब करतात त्यांच्यासाठी ही अतिशय वाईट घटना आहे. त्यांच्या मनावर कुठेतरी दबाव येतोय की असं जर होत असेल तर आम्ही जॉब कसा करायचा, ऑफिसला कसं जायचं, रात्रपाळी कशी करायची. त्यामुळे आम्हाला कळकळीची विनंती शासनाला करायची आहे की हे कुठेतरी थांबवा.
या प्रसंगी रेखा सपाटे, लता फुटाणे, वंदना भिसे, सिया मुलानी, सुनीता गायकवाड, सारिका नारायणकर, रेखा लामतुरे, सुनीता दळवी, अनुसया दहीहंडी, प्रमिला बिराजदार, सपना गिरे, कविता कोडवान, प्रेमलता कांबळे, छाया वाघमारे, ज्योती कांबळे, प्रतीक्षा चव्हाण, नसीमा शेतसंधी यांच्यासह सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या महिला आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.